भाषण व निबंध लिहिण्यासाठी आपण सुंदर चारोळ्या पाहणार आहोत. सिंहाची चाल, गरुडाची नजर, महिलांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, ही छत्रपती शाहू महाराजांची शिकवण. ओम बोलल्याने मनाला शक्ती मिळते, साई बोलल्याने मनाला शांती मिळते, राम बोलल्याने पापमुक्ती मिळते, जय शाहूजी बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. दीनदुबळ्यांचा आधार केला शिक्षणात सुधार, राजर्षी शाहू महाराज आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार. इतिहासा तू वळूनी पहा पाठी मागे जरा, झुकवून मस्तक करशील राजर्षी शाहूंना मानाचा मुजरा. शिक्षणाच्या लढ्यात दिले गोरगरिबांना शिष्यवृत्तीचे वरदान, छत्रपती शाहू महाराज तर महाराष्ट्राची शान. जातीभेद विरुद्ध दिला लढा, शिक्षणाचे केले कार्य महान, छत्रपती शाहू महाराज आपण सदैव आमुच्या हृदयी विराजमान. समता बंधुता यांची शिकवण देणारा राजा म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज. अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी झटणारा राजा म्हणजे छत्रपती शाहू महाराज. वसा घेतला समाज सुधारणेचा, ठाव घेतला बहुजनांच्या मनाचा, प्रतिकार केला दुष्ट जातीभेदाचा, अभिमान वाटतो महान आमच्या राजाचा, अभिमान वाटतो महान आमच्या राजाचा. शेतीला दिले सर्वोच्च प्राधान्य, दीनदुबळ्यांची केली दूर लाचारी, रयतेचे शोभतात राजे खरे, बहुजनांचे खरे कैवारी, बहुजनांचे खरे कैवारी. लोकराजा कर्तव्यदक्ष, आरक्षणाचे जनक, बहुजनांचा आधार, कुशल व्यवस्थापक, जलनीती तज्ज्ञ, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, छत्रपती राजर्षी शाहू महाराज.
व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला इतर कोणत्या विषयाचे भाषण हवे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.